हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण बांगडा मच्छी बनवणार आहोत. त्यासाठी ही बघा मच्छी घेतली स्वच्छ करून, तिला चिराही देऊन घेतल्यात, धुवून घेतले स्वच्छ. त्यानंतर तांदळाची पिठी, रवा, चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट, कोथिंबीर, लिंबू, आळा आणि लसूण हे ठेचून घेतलं आहे खलबत्त्यात, तेल. चला तर आपण बनवायला घेऊया. तर आज आपण बांगडा फ्राय करणार आहोत. हे पहा, आपण आधी बांगडे घेऊया याच्यामध्ये बाउलमध्ये. हे पहा, आलं आणि लसूण खलबत्त्यात ठेचून घेतले, तेही याच्यामध्ये मिक्स करून घेऊया, याला लावून घेऊया बांगड्याला. याचा रस सगळीकडे लागला पाहिजे बांगड्याला. 2 मिनिट याला ठेवूया रेस्टसाठी. तोवर आपण मसाला मिक्स करून घेऊया. पेस्ट, लाल तिखट, हळदी पावडर, मीठ चवीनुसार. त्यानंतर आपण लिंबू निपळूया यामध्ये. मिक्स करून घेऊया. त्यामध्ये आता थोडं थोडं पाणी टाकून याची पेस्ट तयार करून घेऊया.
हे पहा, छान अशी पेस्ट तयार झाली. आता यामध्ये आपण बांगडे घेऊया. बांगडे 2 मिनिटं झाले आहेत. आता यांना याच्यामध्ये लावून घेऊया मसाले पेस्ट. आणि जे ह्याच्यामध्ये पडलेलं असतं ते हे आळं लसूण ठेचलेलं तेही याच्यात टाकून घेऊया. यामध्ये चिरा पाडल्यात आपण, हे बघा चिरांमध्ये हे भरून घेऊया. सगळीकडे लागलं पाहिजेत नीट मसाला. हे पहा, सगळ्या बांगड्यांना लावून घेतलेत आपण, मसाला छान लावले. आत वगैरे भरून घ्या, सगळीकडे लागलं गेलं पाहिजेत मसाला. 5 मिनिट याला असंच ठेवून देऊया लावून. बांगड्यावर जी कोटिंग असते ती करण्यासाठी आपण हे पहा, कुरकुरीत बांगडा होण्यासाठी रवा घेतला आहे, तांदळाची पिठी, थोडे मसाला, लाल तिखट, थोडं मीठ मिक्स करून घेऊया. एक एक बांगडा घेऊन चांगला असं लावून घेऊया मध्ये रवा.
असं करा, सगळीकडे लागलं पाहिजे, ते छान कुरकुरीत होतात. जसं आपण यामध्ये लिंबू वापरले त्याचा वास जाण्यासाठी, त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये चिंचेचं कोळ किंवा कोकमाचा आगळ हेही वापरू शकता. त्याच्याने काय होतं, याचा वास जातं आणि खाण्यासही टेस्टी लागतं. हे पहा, सगळ्या माशांना लावून झालंय. आता आपण पॅन गरम करायला ठेवलंय, त्यामध्ये तेल टाकूया. तेलही पसरून घेऊया सगळीकडे पॅनमध्ये. हे पहा, छान गरम झालंय तवा, तेलही गरम झालंय. एक एक करून सोडून घेऊया. आता एका बाजूने कडक होऊन देऊया आपण. बांगडा मासा भारतीय समुद्रात मोठ्या प्रमाणात आढळतो. बांगडा मासा वर्षभर उपलब्ध असतो. बांगडा मासा तळण्यासाठी किंवा काळवण्यासाठी वापरतात. कमी कॅलरीज बांगड्यामध्ये असतात. तो आरोग्यदायी मानला जातो. बांगड्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणात असतात. बांगड्यामध्ये पारा कमी असल्याने तो सुरक्षित मानला जातो. आणि हा साठवणीसाठीही वापरला जातो. बांगडा मासा वाळवून त्याला खारवून, खारवलेला म्हणजे मिठामध्ये ते खारून आणि सुकवलं जातं, त्याला ड्राय केला जातो, त्याला खारवणं म्हणतात. बांगड्याला खूप प्रकारे त्याची डिशेस बनवता येतात बांगड्याच्या आणि चवीला खूपच भन्नाट लागतं. मीडियम फ्लेमवरच त्याला चांगलं असं भाजून घ्यायचं तळून.
हे पहा, बांगडा फ्राय झाला आहे आपला. आता गॅस बंद करूया आपण. त्यावर कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर भुरभुरायची आहे यावर. तुम्ही तळताना यामध्ये कढीपत्ताही टाकू शकता. हे पहा, झालंय. आता सर्व करूया. हे पहा, आपला बांगडा फ्राय तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आमचा चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.